हे ऑलरेडी सत्ताधारी पक्षाचं बटीक झालं, सरकारचं बटीक झालं. हा मिंदेपणा आल्यामुळे इलेक्शन कमिशनवरती आमचा आता विश्वास नाही. जर काही लाज आबरू असली, इलेक्शन कमिशनने एक तर राजीनामा दिला पाहिजे आणि त्यांनी राजीनामा नाही दिला तर मोदींनी हे समजून असलं पाहिजे की मोदी is not supreme. हां, आणि आम्ही त्याची सुप्रीमशी कधीच मान्य करीत नाही. तुम्ही निवडून गेलात, देशाने तुम्हाला प्राईम मिनिस्टर केलं, एकदा सोडून दोन वेळा तुम्हाला प्राईम मिनिस्टर केलं आणि तुम्ही देशाच्याच लोकशाहीला आणि संविधानाला जर न त्याच्या नरडीला नख लावायचा प्रयत्न केलात तर तो हे देश कदापि की तुम्ही वाटेल ते नंगानाच कराल आणि आम्ही तो मान्य करू असं होणार नाही. हा सातारा जिल्हा आहे आणि या जिल्ह्याचं तुम्हाला मी सांगतो की जे जगात घडत नाही ते साताऱ्यात सुरू होते. या जिल्ह्यामध्ये एकही मशीन चालणार नाही, एकही मशीन बूथवर पोचणार नाही, याची खबरदारी या देशातले क्रांतिकारक सगळे घेतील. आम्ही सगळे क्रांतिकारकाचे वारसदार आहोत, नाना पाटलांचे वारसदार आहोत, आम्ही जेद्यांचे वारसदार आहोत, आम्ही जवळकरांचे वारसदार आहोत. आम्ही हे अजिबात कोणाच्या बापाला घाबरणारे लोक नाही. तर इथे एकही यंत्रावरती वोटिंग होऊ दिलं जाणार नाही. आणि माझ्यापुरतं मी सांगतो की जिथं कुठे माझं ज्या बूथवरती नाव येईल त्या बूथवरती मी जाईन आणि जर बॅलेट बॉक्सवरती मतदान होत असेल तरच करीन आणि जर ते होत नसेल तर ते यंत्र उचलून तोडून टाकेन. विविध परिवर्तनवादी संस्था, पक्ष आणि संघटना यांच्या वतीने तेवीस जानेवारी दोन हजार चोवीसला सकाळी दहा वाजता गांधी मैदान ते जिल्हाधिकारी कचेरी इथपर्यंत आम्ही ई व्ही एम मशीनची प्रतिकात्मक प्रेतयात्रा काढणार आहोत आणि या प्रेतयात्रेला सर्व नागरिकांनी यावं असं आवाहन या सर्व संघटना आणि पक्षांच्या वतीने मी सर्व भारतीय नागरिकांना करीत आहे. सर्व सातारवासी नागरिक आहेत, सातारा जिल्ह्यातले नागरिक आहेत, राज्यातले नागरिक आहेत, या सगळ्यांना मी नम्रपणे सांगू इच्छितो की ई व्ही एम मशीनवर आता लोकांचा विश्वास राहिलेला नाही.
पण मग तुम्ही जे ई व्ही एमला विरोध करता आहात, तर तुमची नेमकी आता मग तयारी काय केली का तसं?
हे बघा, या गोष्टी अशा आहेत की ते काय कुठे आम्ही काय करणार आहे हे आम्ही ज्या त्या वेळेला आमची सगळ्यांची बैठक होईल, आम्ही स्ट्रॅटेजी आमची ठरवू की पुढे काय करायचं आहे. आम्ही काही एक संघटना नाही, त्याच्यामध्ये ज्यांनी पाठिंबा दिला आहे ते नीट आपण लक्षात घ्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आमदार शशिकांत शिंदे आमच्याबरोबर आहेत. त्याच्यानंतर आमच्या पक्षाचे अध्यक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सुनील माने ते आमच्याबरोबर आहेत. सचिन मोहिते जिल्हा प्र प्रमुख शिवसेना उद्धव ठाकरे गट ते आमच्याबरोबर आहेत. बाळकृष्ण देसाई अध्यक्ष आहेत सातारा जिल्हा वंचित बहुजन आघाडीचे, ते आमच्याबरोबर आहेत. कॉम्रेड भारत पाटणकर श्रमिक मुक्ती दलाचे ते आमच्याबरोबर आहेत. बाळासाहेब शिरसाट भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे ते आमच्याबरोबर आहेत. चंद्रकांत खंडाईत रिपब्लिकन सेना ते आमच्याबरोबर आहेत. Sanjay Gade R P I Gavai गट ते आमच्याबरोबर आहेत. दादासाहेब आर पी आय ते आमच्याबरोबर आहेत. दादासाहेब गायकवाड बी एस पीचे ते आमच्याबरोबर आहेत. भारत लोकरे ओबीसी संघटना ते आमच्याबरोबर आहेत. म्हणजे वर्षा गायकवाड लेक लाडके अभियान ते आमच्याबरोबर आहेत. Yuvraj Kamble P R P I ते आमच्याबरोबर आहेत. नारायण जावलीकर परिवर्तन मित्र समूह ते आमच्याबरोबर आहेत. मच्छिंद्र जाधव भटकेमुक्त जमाती संघटना महाराष्ट्र ते आमच्याबरोबर आहेत. विजय मांडके विद्रोही सांस्कृतिक चळवळ ते आमच्याबरोबर आहेत. पार्थ पोळके विद्रोही सांस्कृतिक चळवळ ते आमच्याबरोबर आहेत. मीनाज सय्यद सलोखा संघटना ते आमच्याबरोबर आहेत. आणि अशोकराव गायकवाड आर पी आयचे त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. त्यांना मी मी जाऊन त्यांना भेटलो आणि त्यांना विनंती केली की बा तुम्ही तुमचे राजकीय मतभेद काही असतील, पक्ष कुठले असतील त्याचा प्रश्न नाही, प्रश्न ई व्ही एमचा आहे. ई व्ही एम चालू राहिले तर तुमचे पक्षही पूर्ण मरणार आहेत. तेव्हा त्यांनी मला सांगितलं की आम्ही पण तुम्हाला पाठिंबा देतो. तेव्हा जे जे मला पाठिंबा देतील आम्हाला त्या सगळ्यांचा पाठिंबा आम्हाला घेऊ. उद्या भाजप म्हणाली की आमचा पण पाठिंबा आहे, आम्हाला आनंदच आहे. भाजप उद्या जर म्हणाली की आमचा पाठिंबा आहे तुम्हाला, किंवा मुख्यमंत्र्याचा शिवसेनेचा गट म्हणाला किंवा अजित पवारांचा गट म्हणाला आमचा पाठिंबा आहे तुम्हाला, तर आमचा प्रश्नच मिटला. ई व्ही एम निवडणूक.